नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. अहिल्यानगरमध्ये सामाजिक कार्यातून लोकांच्या मनात वेगळी छाप निर्माण करणारे मा.शिवाजीराजे डोके यांच्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला मंगळवारी यशस्वी स्कूल ग्राउंड येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संपूर्ण परिसर भगव्या रंगात न्हावून निघाला व डोके यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी नागरिक, कार्यकर्ते आणि मान्यवरांची मोठी गर्दी झाली. साधेपणातही थोरपणा दिसावा असा हा सोहळा झाला असून शिवाजीराजे डोके यांचा सामाजिक प्रवास, लोकांशी असलेला जिव्हाळा आणि प्रामाणिक कार्याची दिशा याचीच पुन्हा एकदा ठळक जाणीव करून देणारा हा कार्यक्रम ठरला. वाढदिवस सोहळ्यातील प्रत्येक क्षणात लोकांच्या भावनांनी रंग भरला असून या कार्यक्रमानंतर परिसरात केवळ एकच चर्चा, शिवाजीराजे यांच्या वाटचालीत आता पुढचा मोठा टप्पा कोणता, अशी सुरू झाली आहे. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जिल्हा परिषदेचे मा सदस्य सचिन जगताप, नगरसेवक अजिंक्य बोरकर, मा महापौर गणेश भोसले, मा महापौर बाबासाहेब वाकळे व महानगरसेवक सुनील त्र्यंबके, महानगरसेवक संजय चोपडा, महानगरसेवक प्रकाश भागानगरे, सीए राजेंद्र काळे तसेच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
हसू फुलावे आयुष्य आमचे, लाभो तुला हे जगणेच गाणे. को छूले वो सीढ़ी अब तक ना बनी वो जुळले हे जन्माचे नाते. ओ सूर जसा शब्दातून यावा, हात कोणी मायेचा द्यावा. रंग फुलावे इंद्रधनुचे, जगमगत्या किरणांचे दिवस असे यावे. Happy birthday to you, happy birthday to
आताच या ठिकाणी सन्माननीय डॉक्टर दिलीप जोंधळे यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा शिवाजीराजे डोके मित्रमंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत. शिवाजीराजे डोकेंवर नितांत प्रेम करणारी सारी मंडळी आजच्या या.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आणि आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करूया. आपण प्रथमतः या कार्यक्रमाच्या निमित्ताने उद्योजक आदरणीय अशोक भाऊ ठोकराळे हे देखील आवर्जून उपस्थित झाले. मी त्यांचंही मनपूर्वक स्वागत करतो. त्यांना विनंती आहे की आपण कृपया पुढे यावं.
आदरणीय गजूभाऊ भांडवलकर यांना देखील विनंती आहे की आपण कृपया मंचावरती यावं. आदरणीय साबळे सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवाजी साबळे सर यांना देखील विनंती आहे की आपण कृपया मंचावरती यावं. आदरणीय साबळे सर प्लीज कृपया. कोकराळे साहेब आणि साबळे सर यांना विनंती आहे की आपण कृपया मंचावरती यावं.
सर्वांपुढं मी नतमस्तक होतो. तुम्ही एवढ्या बहुसंख्येने आलात त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. आणि मंचावरील सगळेच मान्यवर सचिन भाऊ आमचे मित्र जुने, भोसले साहेब, त्रिंबके साहेब, महापौर साहेब, मामा, आम्ही मामा म्हणतो, बाळासाहेब पवारांना मामा म्हणतो, ते आमचे मामाचे आहेत. आपले गजूभाऊ भांडवलकर, नितीन भाऊ, दगडू मामा आमचे, अजिंक्य बोरकर. अजिंक्य बोरकरने आता मला तसं ते मला तेरापासून माझ्या मागे लागलेले आहेत की तुम्ही इलेक्शनसाठी उभा राहा, पण मी म्हणायचो मला नको, पण यावेळेस ते संघ घेत आहेत. पण भैया ज्यावेळेस मला म्हणतील आणि बागानगरे साहेब, चोपडा साहेब, आमचे मित्र पाहुणे नलोडे साहेब, सर्वच मंचावरील सर्व आले, त्यामुळे सर्वांचे धन्यवाद. आणि आज बाईंनी जर आणि कोणीही जे आपण सगळे भाजप असो राष्ट्रवादी असो कोणी असं मनात किंतु आणू नका, मला तिकीट दिलेलं नाही आणखी, म्हणजे मी माझा वाढदिवस आला, दादा म्हणले वाढदिवस करायचा आहे मोठा आपल्याला, म्हणून वाढदिवस केलाय, असं काही मनात कोणीही शंका आणू नका. ज्यावेळेस भैया कुणालाही तिकीट मला नाही दिलं, चार जणांना कुणाला तरी तिकीट देणार आहे, त्यां त्यांच्यासाठी मी काम कराल. मला तिकीट दिलं तर ज्याला भेटणार नाही त्याने माझ्यासाठी काम करा, असं प्रॉम प्रांजळ मताने मी सांगतो. कुणीही नाराज होऊ नका, एवढी माझी विनंती आहे सर्वांना. आणि सर्वजण सर्व माझ्यावर प्रेम करणारे सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद ऋणी आहे. आणि कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका, एवढी माझी विनंती आहे.
जे शेवटचे आठ मतं म्हणजे जे मोलाचे मत होते ते डोके साहेबांच्या रूपातून मला पहिल्या महानगरपालिकेला मिळाले होते. त्यांच्यामुळे मी महानगरपालिकेत त्यावेळेस नगरसेवक झालेलो होतो. त्यावेळेस सगळ्यांचं श्रेय होतं, परंतु अशा आपल्या शिवाजी राजेंचा आज वाढदिवस आहे. तर आज प्रभागातील म्हणजे बऱ्याच उशिरांनी त्यांनी इच्छा व्यक्त केली. राजकारणात ते पहिल्यापासून सक्रिय होते, परंतु आता त्यांनी ठरवलं की मला महानगरपालिकेत जायचं. आणि योगायोग बघा, निवडणूक आणि वाढदिवस हे दोन्ही योगायोग जुळून आले आणि त्यांना एक संधी मिळाली की सगळ्या नागरिकांना या ठिकाणी बोलून वाढदिवस पण साजरा करायचा आणि स्वतःला लॉन्च पण करून टाकायचं.
आज आपण येताना पाहिलं की ते खांद्यावर बसून आले.
अमकं आहे ते केल्याशिवाय राहत नाहीत, म्हणजे एवढं ते सामाजिक काम करतात. मी आजच्या निमित्तानं यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि आता जे आमच्या मित्रांनी सांगितलंय की यांना महानगरपालिकेमधून आमदार साहेबांना सांगावं, कारण आमदार साहेब हे देवता आहेत. मी आमदार साहेबांच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने यांना अशा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि यांचं आयुष्य भरभराटीचं आनंदाचं जावं. साईचरणी हेच प्रार्थना करीन की ह्या पाच वर्षी ते आमच्या सोबतच महानगरपालिकेमध्ये असावं, ही साईचरणी प्रार्थना करीन. यांना शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. ओम साईराम.
स्नेही शिवाजीराव डोके साहेब आणि सर्वांच्या परिचित व्यवसायाने असतील आणि माणुसकीने असतील, त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त जमलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि माझे बंधू भगिनी, सर्वांचं मी त्यांच्या वतीने स्वागत करते आणि डोके साहेबांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना पुढच्या त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हावं अशी जगदंबे प्रती माझी प्रार्थना करते आणि सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आणि सर्वांना धन्यवाद. ठीक, धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर आदरणीय.
सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले गणेश पैलवान असतील, सुनीलजी त्रिंबके असतील, नितीनजी शेलार असतील, गजू भांडवलकर असतील, त्याचबरोबर ज्येष्ठ म्हणून या ठिकाणी सगळ्यांना आशीर्वाद देण्याकरता दगडूमामा पवार असतील, संजयजी चोपडा असतील, त्याचबरोबर अजिंक्य बोरकर, प्रकाशजी भागानगरे आणि संपतजी नरोडे आणि सर्वच उपस्थित ह्या भागातील सर्व ज्येष्ठ, तरुण आणि सर्वच बालगोपाळ हे जे उपस्थित आहेत, त्याचबरोबर महिला भगिनी, हे सर्वच जण एवढ्या मोठ्या संख्येने आज आमचे जुने परम मित्र शिवाजी डोके यांना शुभेच्छा देण्याकरता एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, त्याबद्दल मी जगताप कुटुंबाच्या वतीने सर्वांचे यापासून या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. एक खंत आहे की या ठिकाणी आपल्यात आज या ठिकाणी काका उपस्थित नाहीत आणि त्याचबरोबर आज अधिवेशन असल्यामुळं भैया देखील उपस्थित राहू शकले नाही, पण निश्चित त्या ठिकाणी आज जी आपली सत्कार मूर्ती आहे यांच्यावर आणि जे त्यांचं सर्व मित्रमंडळ होतं त्या ठिकाणी अशोक आसन, नितीन आसन, त्याचबरोबर नितीन शिंदे असतील, हे सर्वजण आम्ही काका ज्यावेळेस या वार्डात उभे होते त्यावेळेस आम्ही आता ते किस्से सांगत आता त्याचंच थोडी उजळणी चालली होती या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी आशा पिकला होता.
आणि त्यामुळं पैलवांनी त्यांच्या बोलण्यात तेच सांगितलं की अजूनपर्यंत शिवा एक कॅन्डिडेट म्हणून दिसतो. या ठिकाणी आपले उपमहापौर साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर महापौर साहेब उपस्थित आहेत, त्याचबरोबर बाळासाहेब पवार देखील आलेले आहेत. दोघांचं देखील परत एकदा सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो. तर मला तो दिवस आज देखील आठवतो की हे परिसरात आज आपल्याला इतकं नगर सुधारलेलं दिसतंय, पण तो एक पंचवीस ते तीस वर्षाचा काळ ओलडून गेला. तो काल उलटल्यावर आपल्या नगरची देखील कायापलट झालेली आहे आणि आपले आमदार सक्षम असल्यामुळं त्या ठिकाणी विविध कामं देखील येत्या वर्षांमध्ये आलेले आहेत, काम देखील चालू आहेत, पण त्यांना साथ देण्याकरता तेवढ्याच खंबीर आणि अभ्यासू सर्व लोक जे आहेत त्यांचे स्तंभ म्हणून त्या ठिकाणी प्रत्येक वार्डामध्ये निवडून येणार आहेत. आता भैया निश्चित कोणा कोणा तिकीट द्यायचं आणि कसं निवडून यायचं ते आपल्या सगळ्यांना सांगते आणि आपल्या सगळ्यांची साथ भैयांना आहे आणि आपण त्यांच्यासोबत तेवढ्या घर घराण्याचे संबंध आहेत आपल्या सगळ्यांचे, आणि त्यामुळं ते निश्चित आपल्या सगळ्यांपर्यंत समोर येऊन ते वेळोवेळी आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करतीलच.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.